श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. माघ कृष्ण पक्ष चतुर्दशीला महादेव आणि पार्वतीचा विवाह झाला होता अशी मान्यता आहे. महाशिवरात्री हा सण भगवान महादेव आणि पार्वतीचा विवाह उत्सव म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. सगळीकडे मोठ्या उत्साहात महाशिवरात्र साजरी केली जाते. भाविक शंकराच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जातात. महाशिवरात्रीच्या सणाचे महत्त्व आहे, कारण ही शिव आणि शक्तीच्या मिलनाची रात्र आहे. या दिवशी सर्व शिव मंदिरांमध्ये भोलेनाथांचा रुद्राभिषेक चालतो आणि भक्तही या दिवशी उपवास करतात. समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री होय. तर या दिवशी आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे आहे, तसेच काही सेवा या आवर्जून करायच्या आहे, ज्यामुळे आपले आयुष्य सुखकर होईल, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील नांदेल. जर भगवान भोलेनाथांचा आपल्या पाठीवरती आशीर्वाद असेल तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. शिव महापुराणानुसार मी आज तुम्हाला काही उपाय हे सांगणार आहे की जे स्वतः देवांनी देखील या सेवा केल्या होत्या. तर कोणते उपाय आणि कोणती सेवा आहे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर आता आपल्याला ही जी काही सेवा करायची आहे ती नंदी पक्षामध्ये करायची आहे. आता नंदी पक्ष म्हणजे नक्की काय, तर महाशिवरात्रीच्या अगोदरचे जे 7 दिवस आहे आणि नंतरचे जे 7 दिवस आहे, तसेच महाशिवरात्रीचा जो एक दिवस आहे याला नंदी पक्ष म्हणतात किंवा नंदी पंधरवाडा असेही म्हणतात. ज्या नंदीचा काळ शिवाच्या वाहकाचे हे नाव आहे. 15 दिवसांचा हा नंदी पक्ष असतो. या दिवसांमध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असते. त्यामुळे या दिवसांमध्ये आपण जी काही सेवा करू ती सेवा अगदी फलदायी ही ठरतेच. अगदी छोटी कोणतीही सेवा तुम्ही जरी या दिवसांमध्ये केली तरी पण तिचे फळ हे तुम्हाला निश्चितच मिळणार आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुखदुःखाचे चक्र निरंतर सुरूच असते, परंतु काही वेळा संकट इतकी जास्त असतात की व्यक्तीला परिस्थितीचा सामना करणे खूप कठीण होते. अशा परिस्थितीत शंकराचे हे अत्यंत चमत्कारी आणि शक्तिशाली लिंगाष्टकम स्तोत्र तुमची सर्व संकट दूर करू शकते. शिवपुराणात शिवलिंगाच्या पूजेसाठी लिंगाष्टकम स्तोत्राचा उल्लेख केला आहे. शिवलिंग हे भगवान शंकराचे साकार स्वरूप मानले जाते. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने दररोज शिवलिंगाला जल आणि बेलपत्र अर्पण करण्यासोबतच या महाशक्तिशाली लिंगाष्टकम स्तोत्राचे पठण केले तर कितीही कठीण वेळ आली तरी त्याला प्रत्येक समस्येचे समाधान मिळते आणि तो काही वेळातच संकटातून मुक्त होतो. असे मानले जाते की या स्तोत्राचे पठण केल्याने शिव खूप प्रसन्न होतात आणि विशेष आशीर्वाद देखील देतात. देवताही या स्तोत्राने शिवाची स्तुती करतात. जर तुमच्या जीवनात देखील संकटे असतील आणि जर तुमची एखादी इच्छा असेल की ती पूर्ण होत नसेल तर तुम्ही हे लिंगाष्टकम स्तोत्र या काळामध्ये जरूर पठण करायचे आहे. म्हणजे जो नंदी पक्षाचा काळ आहे त्या काळामध्ये आपल्याला लिंगाष्टकम स्तोत्र दिवसातून एक वेळा तरी म्हणायचे आहे. तुम्हाला जर 11 वेळा म्हणणे शक्य झाले तर तुम्ही 11 वेळा देखील म्हणू शकता किंवा तुम्ही एक वेळा देखील म्हटले तरी पण चालेल. आपल्याला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे आणि मग हे लिंगाष्टकम स्तोत्र म्हणायचे आहे. तुमच्या घरामध्ये शिवपिंड असेल तर तुम्ही तिच्यावरती जल अर्पण करा आणि मग ह्या स्तोत्राचे पठण करा. तसेच अगोदर एक दीप देखील प्रज्वलित करा. जर तुमच्या घरामध्ये शिवपिंड नसेल तर महादेवांच्या फोटोसमोर देखील तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी 5 मिनिटाची सेवा आहे, हिच्यासाठी जास्त वेळ देखील लागणार नाही. फक्त 8 श्लोक आहे, त्यासाठी तुम्हाला जास्त वेळ देण्याची गरज नाही. पण ही सेवा खूप म्हणजे खूप फलदायी आहे. तुम्ही या महाशिवरात्रीपर्यंत ही सेवा आवर्जून करावी. जेव्हा पण लिंगाष्टकम स्तोत्र म्हणायला तुम्ही सुरुवात करशाल त्या अगोदर तुम्ही संकल्प करायचा आहे की मी एवढ्या दिवसांसाठी ही सेवा करत आहे किंवा तुमची एखादी इच्छा असेल ती इच्छा अगोदर मागायची आहे आणि मग तुम्ही संकल्प करायचा आहे. बघा, लवकरात लवकर तुमची जी काही इच्छा आहे ती तर पूर्ण होईलच, पण घरावरती कोणतंही संकट हे येणार नाही. ही अगदी साधी आणि सोपी सेवा आहे. ही सेवा देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे शिवलीला अमृत अध्याय 11वा. आता शिवलीला अमृत अध्याय 11वा याचे खूप महत्त्व आहे हे तुम्हालाही देखील माहीत असेल. एखादं जर आपल्यावरती संकट आलं, अगदी अकाली मृत्यूचे संकट देखील या अध्यायाच्या पठणाने टळते. तसेच या अध्यायाला रुद्र अध्याय देखील म्हटलं जातं. तुम्ही शिवलीला अमृत अध्याय 11वा जो आहे तो देखील रोज पठण करू शकता. यासाठी देखील जास्त वेळ लागणार नाही. किंवा तुम्ही शिवलीला अमृतमधील सर्व अध्याय देखील पठण करू शकता. तुम्ही याचे 2 पारायण शिवरात्रीपर्यंत करू शकता. आणि जर हे शक्य नसेल तर तुम्ही फक्त शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय जरी पठण केला तरी पण तुम्हाला शिवलीला अमृत पारायणाचे पूर्ण फळ मिळेल. तेव्हा तुम्ही हा अध्याय रोज पठण आवर्जून करावा. तसेच शिवलीला अमृत आपण जेव्हा पूर्ण पारायण करत असतो तेव्हा प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती ही तुम्हाला बघायला मिळेल. तसेच तुमच्या जीवनात यामुळे सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल.
तसेच जर तुम्हाला ही सेवा करणे शक्य नसेल तर आपण फक्त शिवपिंडीवरती जल अर्पण केले आणि जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप जरी केला तरी आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. घरामध्ये कधीच कसलीच कमतरता देखील भासणार नाही. ही सेवा देखील तुम्ही संकल्प करून करू शकता. मग हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा बघशाल तेव्हापासूनच तुम्ही या सेवेला सुरुवात करा. बघा, लवकरच तुमचे सर्व काही अडचणी, अडथळे, संकटे हे तर दूर होतीलच. तसेच घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई जाणवत आहे, घरामध्ये जे काही आजारपण आहे ते देखील दूर होईल व घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. भगवान शिवशंकरांच्या या अत्यंत प्रभावी सेवा आहे. तुम्ही या महाशिवरात्रीला या सेवा नक्की करून बघा. तुमच्या आयुष्यात लवकरच बदल हा घडून येईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.